आज एकवीस मार्च दोन हजार चोवीस गुरुवार, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, तिथी द्वादशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्यास कालपासून सुरुवात. लोकसभा निवडणुकीचं पहिल्या टप्प्यातील मतदान एकोणीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. यासाठी कालपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. एकवीस राज्यांसह एका केंद्रशासित प्रदेशात सर्वाधिक एकशे दोन जागांसाठी पहिल्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील काही मतदारसंघांचाही समावेश आहे. तर अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस सत्तावीस मार्च आहे. त्यानंतर उरलेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी अठ्ठावीस मार्च रोजी होईल. पहिल्या टप्प्यातील मतदान एकोणीस एप्रिल रोजी पार पडणार आहे, तर निकाल चार जून रोजी जाहीर होणार आहे. पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करणाऱ्या अत्यावश्यक सेवा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांच्या श्रेणींची यादी जाहीर. आगामी लोकसभा आणि चार राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने पोस्टल बॅलेट म्हणजे टपाल पत्राद्वारे मतदान करू शकणाऱ्या विविध अत्यावश्यक सेवा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांच्या श्रेणींची यादी जाहीर केली आहे. त्यात अत्यावश्यक सेवांसह दूरदर्शन आणि आकाशवाणीचे पत्रकार तसंच आयोगाद्वारे अधिकृत करण्यात आलेले माध्यम प्रतिनिधी यांचाही समावेश करण्यात आला आहे. या सगळ्या कर्मचाऱ्यांना ते सेवेत असल्यास टपालद्वारे मतदान करता येणार आहे. त्यागाची तयारी ठेवा, खासदारांच्या बैठकीत शिंदेंच्या सूचना. राज ठाकरे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेत असताना दुसरीकडे ठाण्यात शिवसेनेचे खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भेटीसाठी पोहोचले. यावेळी शिंदेंनी खासदारांसोबत चर्चा करत प्रत्येक मतदारसंघांची माहिती जाणून घेतली. लोकसभा निवडणुकीत आपल्याला महायुती म्हणून काम करायचं आहे, त्यामुळे वेळप्रसंगी त्याग करायला तयार राहा. उमेदवार कोणताही असला तरी महायुतीचाच उमेदवार आहे म्हणून त्याच्यासाठी काम करण्याचा सल्ला मुख्यमंत्री शिंदेंनी खासदारांना दिल्याचं सूत्रांनी सांगितले. इंडियाकडून हिंदूच लक्ष्य, तामिळनाडूतील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विरोधकांवर टीकास्त्र. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मुंबई येथील सभेत केलेल्या शक्ती टिप्पणीवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी सलग दुसऱ्या दिवशी विरोधकांच्या इंडिया या आघाडीवर जोरदार टीका केली. इंडियातील घटक पक्ष विशेष करून काँग्रेस व द्रमुकचे नेते सातत्याने व जाणीवपूर्वक केवळ हिंदू धर्मीयांच्या श्रद्धांचा अवमान करतात, अन्य धर्मीयांच्या श्रद्धांविरोधात बोलण्याचे त्यांच्यात धैर्य नाही, अशी टीका पंतप्रधानांनी केली. तामिळनाडूतील सेलम इथे झालेल्या पक्षाच्या जाहीर सभेत ते बोलत होते. उन्हाचा ताप वाढला, पारा आणखीन चढणार. मुंबईत उष्णेच्या लाटेचा इशारा. मुंबईमध्ये उन्हाचा ताप आता जाणवू लागला आहे. गुरुवारपर्यंत मुंबईच्या तापमानाचा पारा आणखीन चढण्याची शक्यता आहे. हे तापमान अडतीस अंशापर्यंत पोहोचू शकते, असे प्रादेशिक हवामान विभागाने म्हटले आहे. मुंबईचे कमाल तापमान मंगळवारी अवघ्या चोवीस तासांमध्ये दोन पॉईंट दोन अंशांनी वाढले. कोकणामध्ये दमट आणि उष्ण हवामानामुळे अधिक त्रास जाणवू शकतो, असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे.
पृथ्वी नष्ट होण्याच्या मार्गावर, दशकभरात भट्टीसारख्या तापमानात जग होरपळलं. दोन हजार चौदा ते तेवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये पृथ्वीच्या तापमानात सरासरी मोठ्या फरकानं वाढ झाल्याची नोंद करण्यात आली आहे. आधुनिकतेच्या साथीनं अतिशय वेगात प्रवास करणाऱ्या या जगासाठी कार्बन उत्सर्जन ही एक मोठी समस्या ठरत असून त्याचा थेट धोका मानवी अस्तित्वाला असल्याची बाब आता सातत्याने समोर येत आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार मागील दहा वर्षाचा काळ हा आतापर्यंत सर्वाधिक उष्ण काळ ठरला आहे. गेल्या दहा वर्षाच्या काळात तापमान वाढीचे थेट परिणाम महासागरांवरही झाले. इतकंच नव्हे तर मोठे मोठे हिमनगही त्यामुळे वितळण्यास सुरुवात झाली असल्याची धास्तावणारी माहिती या अहवालातून समोर आली आहे. जगातील सर्वात आनंदी देशात भारताचा क्रमांक कितवा? जगातील प्रत्येक व्यक्तीला आनंदी राहावं असं वाटत असतं, पण देशातील परिस्थितीनुसार त्यांच्या आनंदामध्ये फरक पडत असतो. जगातील आनंदी देशांची यादी प्रसिद्ध झाली आहे. युनायटेड नेशनच्या वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट बुधवारी जाहीर झाला. जगातील सर्वाधिक आनंदी देशामध्ये फिनलँडने सलग सातव्यांदा अव्वल स्थान मिळवलं आहे. भारताने मागील वर्षाप्रमाणे एकशे सव्वीसवा क्रमांक कायम ठेवला आहे. दुसरीकडे दोन हजार वीस मध्ये तालिबानने ताब्यात घेतलेला अफगाणिस्तान या यादीमध्ये सर्वात शेवटच्या म्हणजे एकशे त्रेचाळीसव्या स्थानी आहे. बजाजच्या सीएनजी दुचाकीची चाचणी सुरू, डिझाईन आणि मायलेज डिटेल्स लीक. सध्या टू व्हीलर सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त चर्चा बजाजच्या सीएनजी बाईकची आहे. या गाडीची चाचणी होत असतानाचे काही फोटो सध्या लीक झाले आहेत. ऑटोकार इंडियाने दिलेल्या रिपोर्टनुसार या गाडीचं नाव ब्रुझर असं असू शकतं. सध्या बजाजकडे कम्प्युटर सेगमेंटमध्ये तीन प्रकारचे इंजिन उपलब्ध आहेत. एकशे दोन सीसी, एकशे पंधरा सीसी आणि एकशे चोवीस सीसी असे तीन इंजिन बजाजकडे आहेत. यातील कोणतं इंजिन सीएनजी गाडीमध्ये लावण्यात येईल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. एकाच किंवा विविध प्रकारच्या इंजिन व्हेरियंटसह देखील ही गाडी लॉन्च केली जाऊ शकते. आचारसंहितेमुळे शासकीय भरतीला अडचण, पात्र उमेदवारांना मिळेना नियुक्तीपत्र. राज्यातील विविध शासकीय विभागात मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, त्याचा कामावर परिणाम होत आहे. शासनाकडून जागा भरतीसाठी जाहिराती काढण्यात आल्या, परंतु विविध कारणांमुळे भरती प्रक्रिया पूर्ण झाली नाही. मागील वर्षी शासनाने पंच्याहत्तर हजार पदभरतीची घोषणा केली. विविध विभागातून जाहिराती काढून परीक्षाही घेण्यात आल्या. काहींना नियुक्तीपत्र देण्यात आले, परंतु सोळा मार्च पासून लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली. आचारसंहितेच्या काळात भरती प्रक्रिया राबवता येत नाही, त्यामुळे नियुक्ती देण्याची कारवाई थांबवण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीमुळे युपीएससी परीक्षा पुढे ढकलल्या. सव्वीस मे पासून होणार होत्या त्या परीक्षा. केंद्रीय लोकसेवा आयोगाने प्रिलिम्स परीक्षा पुढे ढकलली आहे. ही परीक्षा सव्वीस मे रोजी होणार होती. लोकसभा निवडणुकीमुळे आयोगाने परीक्षा पुढे ढकलली आहे. वास्तविक लोकसभा निवडणुकीची तारीख आणि प्रिलिम परीक्षेची तारीख सारखीच आली होती, त्यामुळे परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आयोगाने अधिसूचना जारी करून ही माहिती दिली आहे.
नाशिक येथे जातीय धार्मिक शिबिरांवर बंदी, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आदर्श आचारसंहितेची नियमावली जाहीर केली आहे. कुठल्याही उमेदवाराला किंवा सर्वसामान्य व्यक्तीला येत्या सहा जून पर्यंत जातीय, भाषा, धार्मिक शिबिरे घेता येणार नाहीत. अशा पद्धतीचे शिबिर घेणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईचा इशारा त्यांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सोळा मार्च पासून लागू झाली आहे. आदर्श आचारसंहितेचे नियम जाहीर केले आहे. साधारणतः सहा जून पर्यंत हे नियम लागू राहणार आहेत. धुळे येथे सार्वजनिक ठिकाणी आंदोलने, उपोषण, लाऊडस्पीकरला बंदी. लोकसभा निवडणुकीआधी आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे जिल्हा दंडाधिकारी गोयल यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये नमूद केल्यानुसार सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, संस्था, शासकीय विश्रामगृहे, सार्वजनिक ठिकाणी, रस्त्यांच्या ठिकाणी धरणे, आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण, लाऊडस्पीकर वापरण्यावर निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत पूर्णपणे निर्बंध घालीत असल्याचे पत्रकान्वये कळवले आहे. भारताची ऑस्ट्रेलियात बत्तीस वर्षानंतर पाच कसोटी सामन्यांची मालिका. भारतीय संघ येत्या नोव्हेंबर महिन्यात ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार असून तब्बल बत्तीस वर्षानंतर येथे प्रथमच पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सध्या पहिल्या दोन क्रमांकांवर विराजमान असलेल्या आणि गेल्या काही वर्षांपासून पारंपरिक द्वंद्व झालेल्या भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील या कसोटी मालिकेची उत्सुकता वाढून लागली आहे. क्रिकेट ऑस्ट्रेलियाकडून या दौऱ्याचा अधिकृत कार्यक्रम पुढील महिन्यात जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत पहिला सामना पर्थ इथे होईल असे वृत्त सिडनी मॉर्निंग हेराल्डनी दिले आहे. पुढील अकरा दिवसात सहा दिवस शेअर बाजार राहणार बंद, बीएसई आणि एनएसईनी दिली माहिती. शेअर बाजारात मार्चच्या उरलेल्या अकरा दिवसात एकूण सहा सुट्ट्या असणार आहेत. साप्ताहिक सुट्ट्यांव्यतिरिक्त देशांतर्गत शेअर बाजार मार्च महिन्यात दोन दिवस बंद राहणार आहे. या दोन्ही दिवशी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर कोणतेही व्यवहार होणार नाहीत. या सुट्ट्यांची माहिती आधीच एनएसई आणि बीएसई या दोन्ही एक्सचेंजच्या वेबसाईटवर देण्यात आली आहे. मार्च दोन हजार चोवीस मध्ये शेअर बाजारातील सुट्ट्या खालीलप्रमाणे: तेवीस मार्च शनिवार, चोवीस मार्च रविवार, पंचवीस मार्च सोमवार होळी, एकोणतीस मार्च शुक्रवार गुड फ्रायडे, तीस मार्च शनिवार आणि एकतीस मार्च रविवार. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणाची शक्कल. मोहोळमधील पन्नास गावात aerial bunch conductor cable. Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीने वीज चोरी रोखण्यासाठी व विजेच्या धक्क्याने होणारे अपघात टाळण्यासाठी गावोगावी एरियल बंच कंडक्टर केबल टाकण्याचा निर्णय घेतला असून मोहोळ शहरासह तालुक्यातील पन्नासहून अधिक गावात लवकरच या कामास सुरुवात होणार आहे. दरम्यान या कामासाठी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर केबल मंजूर झाली असून संबंधित ठेकेदारास संपूर्ण आराखडा दिला असल्याची माहिती मोहोळ येथील वितरणाचे अभियंता शीतल वानारसे यांनी दिली. एरियल बंच कंडक्टर केबल बसवण्याचा मुख्य हेतू वीज चोरी रोखणे व वीज धक्क्यापासून होणारे अपघात टाळणे हा आहे. ग्रामीण विभागात गावात गल्लोगल्ली व वाड्या वस्त्यांवर विद्युत खांबावरील तारांवर हुक टाकून मोठ्या प्रमाणात वीज चोरी केली जाते. सायंकाळी याचे प्रमाण अधिक असते, सकाळी ते काढून टाकले जातात. त्यामुळे वीज चोरी पथकाला कारवाई करताना अडचणी व बंधने येतात. उत्तराखंडाला हरवून मणिपूर उपांत्य फेरीत. नेहरू नगर येथील मेजर ध्यानचंद हॉकी मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेत जोरदार कामगिरी करणाऱ्या मणिपूर संघाच्या खेळाडूंनी उत्तराखंड संघावर पूर्णपणे वर्चस्व गाजवले. त्यांचा या स्पर्धेतील सलग तिसरा विजय ठरला. मणिपूर संघाने उत्तराखंड संघावर अकरा दोन अशा मोठ्या गोल फरकाने विजय प्राप्त करीत चौदाव्या हॉकी इंडिया वरिष्ठ महिला गट राष्ट्रीय हॉकी स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. लोकसभेचा काउंटडाऊन सुरू, आजपासून उमेदवारांचे अर्ज स्वीकारणार. लोकसभा निवडणुकीचे काउंटडाऊन सुरू झाले. बुधवारपासून उमेदवारी अर्ज वितरण व स्वीकारण्याची प्रक्रियाही सुरू होणार आहे. सत्तावीस मार्च पर्यंत सकाळी अकरा ते दुपारी तीन दरम्यान उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहे. नागपूर व रामटेकसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. शनिवार, रविवार व सोमवारला सार्वजनिक सुट्टी असल्याने या दिवशी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. त्यामुळे उमेदवारांना अर्ज दाखल करण्यासाठी केवळ पाच दिवसांचा अवधी मिळणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी आवश्यक तयारी पूर्ण करण्यात आली असून यंत्रणा सज्ज झाली आहे. एक उमेदवार अधिकाधिक चार अर्ज दाखल करू शकतील. भारतीय तिजोरीत मोठी भर, प्रत्यक्ष कर संकलनानं गाठला अठरा पॉईंट नव्वद लाख कोटींचा आकडा. सतरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्यक्ष कर संकलनात मोठी वाढ झाली आहे. सतरा मार्च पर्यंत निव्वळ कर संकलनात एकोणीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यांची वाढ होऊन कर संकलन अठरा पॉईंट नव्वद कोटींच्या पुढे गेलं आहे. प्रत्यक्ष कर संकलनात झालेल्या वाढीसंदर्भात बोलताना विविध तज्ज्ञ म्हणाले, महसुलात झालेली वीस टक्क्यांची वाढ ही वर्षभर केलेल्या कर धोरणांच्या सुधारणांचा परिणाम आहे. कराच्या बाबतीत लोक अधिक जागृत झाले आहेत, त्यामुळे दिवसेंदिवस कर संकलनात वाढ होत असल्याची माहिती काही तज्ज्ञांनी दिली आहे. माझं गाव माझा बहिष्कार, आठ गावातील नागरिकांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. नगर परिषद संघर्ष समितीच्या माध्यमाने निर्धार करून सरळ देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय समितीने घेतला आहे. बिरसी गावात महिलांच्या पुढाकाराने माझं गाव माझा बहिष्कार अशा घोषणा देत आठ गावातील नागरिकांनी सरकार विरोधात ठाम भूमिका घेतली आहे. दोन हजार चौदा पासून नगरपंचायत ते नगर परिषदेचा विषय राज्य सरकारला योग्यपणे हाताळता आलेला नाही. त्यामुळे अद्यापही हा विषय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे नागरिकांना घरकुल योजनांसह अनेक योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळे नगर परिषद संघर्ष समितीने आता पुढाकार घेऊन या विषयावर आक्रमक पवित्रा घेतला आहे.
मायानगरीत अजून एक मायावी पूल, देशातील सर्वात लांब फ्लायओव्हरवरून करा लवकरच प्रवास. चहूबाजूनी विशालकाय समुद्र आणि त्यामधून तुमची सुसाट धावणारी कार, ते पण दहा ते वीस किलोमीटर नाही तर त्रेचाळीस किलोमीटरचा हा नजारा तुमच्या डोळ्यांचे पारणे फेडल्याशिवाय राहणार नाहीत. मुंबईतील आतापर्यंतचा हा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या अर्ध्या टप्प्याला अगोदरच मंजुरी मिळाली आहे. राज्य सरकारने त्याला मंजुरी दिली आहे. मुंबईतील वर्सोवा ते विरार फ्लायओव्हरमुळे जोडले जाईल. ते हे त्रेचाळीस किलोमीटर अंतर आहे. तर हा प्रकल्प पुढे पालघरपर्यंत जाण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. समुद्रातील हा उड्डाणपूल देशातील सर्वाधिक लांबीचा असेल. हा प्रकल्प कधी पूर्ण करण्यात येणार याची डेडलाईन अजून समोर आलेली नाही, पण पुढील सहा ते सात वर्षात हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता आहे. मुंबईवरून बुलेट ट्रेन कधी धावणार? रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिले महत्त्वाचे अपडेट. देशातील पहिली बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद सुरू होत आहे. Semi high speed train Vande भारतमधील सुविधा आणि वेग पाहिल्यानंतर बुलेट ट्रेनचे आकर्षण वाढत आहे. बुलेट ट्रेन कधी सुरू होणार आहे या संदर्भात चर्चा होत असते. बुलेट ट्रेनच्या कामाचा कोणता टप्पा सुरू आहे या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की स्थानकांच्या बांधकामात लक्षणीय प्रगती झाली आहे. सागरी बोगद्याचे काम सुरू झाले आहे. या बोगद्यातून गाडी ठाण्याहून मुंबईला पोहोचेल. अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेनमुळे दोन्ही शहरांमधील पाचशे आठ किलोमीटर अंतराचा प्रवास केवळ दोन तासात होणार आहे. पीएम मोदी म्हणाले, भारताच्या स्टार्टअप क्रांतीचे नेतृत्व तरुणांच्या हातात आहे. पंतप्रधान मोदींनी स्टार्टअप महाकुंभाचे उद्घाटन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत भारत मंडपम इथे स्टार्टअप महाकुंभाचे उद्घाटन केले. ते म्हणाले की आज देश दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताच्या रोडमॅपवर काम करत आहे. आज संपूर्ण जगाला भारताच्या युवा शक्तीची क्षमता दिसत आहे. या क्षमतेवर विसंबून देशाने स्टार्टअप इकोसिस्टम तयार करण्याच्या दिशेने अनेक पावले उचलली आहेत. पंतप्रधान पुढे म्हणाले की जर भारत आज जागतिक स्टार्टअप स्पेससाठी एक नवीन आशा आणि एक नवीन शक्ती म्हणून उदयास आला असेल तर त्यामागे एक सुविचारी दृष्टी आहे. भारताने योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहे. योग्य वेळी स्टार्टअपचे काम सुरू केले आहे. आरबीआयने या बँकांना ठोठावला मोठा दंड. आरबीआय बँकांवर आर्थिक दंड ठोठावत आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नियमांचे उल्लंघन करणाऱ्या बँकांवर कारवाई करत आहे. आता आरबीआयने डीसीबी बँक आणि तामिळनाडू मर्कंटाईल बँकवर दंड ठोठावले आहे. या दोन्ही बँकांवर नियामक अनुपालनातील त्रुटींचा आरोप आहे. बँकांच्या अनुपालनाबाबत आरबीआय कडक झाली आहे. डीसीबी बँकला त्रेसष्ट पॉईंट सहा लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. आरबीआयच्या प्रसिद्ध पत्रकानुसार तामिळनाडू मर्कंटाईल बँकला एक पॉईंट एकतीस कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.